Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
नववर्षाच्या स्वागतावेळी कर्तव्यावर असलेल्या पी एस आयचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. एकीकडे नववर्षाचा जल्लोष सुरू होता, तर दुसरीकडे पिंपरी चिंचवडमधील पोलीस उपनिरीक्षकाचा कर्तव्य बजावून घरी परतताना अपघाती मृत्यू झाला. त्यामुळे पिंपरी चिंचवड भागात हळहळ व्यक्त करण्यात येते. मिळालेल्या माहितीनुसार मृत्यू झालेल्या पी एस I यांचे नाव जितेंद्र गिरणार असं आहे. कर्तव्य बजावत असताना झालेल्या भीषण अपघातात त्यांचा मृत्यू झाला. नवीन वर्षाच्या स्वागतावेळी कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून पी एस I Girnar हे चाकण एम I D सीमध्ये पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी महिंद्रा कंपनीच्या समोरून ते कारमधून निघाले असताना समोर एक कंटेनर उजव्या लेनमधून चालला होता. मात्र कंटेनर चालक अचानकपणे डाव्या लेनमध्ये घुसला आणि पी एस I Girnar यांच्या गाडीची कंटेनरला जोराची धडक बसली. या घटनेमध्ये गिरनार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने गिरनार यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रतिनिधी दिलीप सोनकांबळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या शौर्य वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.